यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक नवीन सिरीज सुरू करणार आहोत. त्यामध्ये आपण जाणून घेऊ की बाळूमामा नेमकं खरे कोण होते आणि आपल्या समाधीबद्दल मामांचे नेमकं सूचक बोलणं कसं होतं, की त्यांना अगोदरच माहिती होतं की मी कधी समाधी घेणार आहे. बाळूमामांची महासमाधी याबद्दलचा एक खास अनुभव, असं खूप काही आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. तर नक्की नक्की या सिरीजमधील प्रत्येक एक व्हिडिओला जरूर भेट द्या आणि आवडला असेल तर सर्वांना शेअर करायला विसरू नका. बाणा निंबार्गीचे देसाई असे मामांच्या पूर्वजाबद्दल म्हणतात. नंतर विजापूरजवळ तोरवी येथे इसवी सन अकराशे छप्पन्नमध्ये कोणी एक पुरुष आला. त्याने तेथील पाटीलकी मिळवली. त्यांचे वंशज ते गाव सोडून बेळगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यात अरभावी येथे आले. तेथे पाटीलकी मिळवली. गावातील मारुतीचे ते पुजारी होते. काही वर्षांनी मारुतीची पूजा बेरडांकडे सोपवून इसवी सन सोळाशे छप्पन्नमध्ये या घराण्यातील पुरुष अक्कोळला आले. अक्कोळ गाव बेळगाव जिल्ह्याच्या चिक्कोडी तालुक्यात आहे. या मंडळींना अरभावी तसेच आरबाळे असे दोन आडनावे आहेत. त्यांचे गोत्र बेडग, व्हन्न बन्नेनावर. याचा कुलदेव अरभावीचा मारुतीदेव व कुलस्वामिनी चिंचली मायव्वा. मूळ पुरुष बेरगुंडी देसाईपासून बाळूमामापर्यंतची वंशावळ उपलब्ध झालेली आहे.